मिक्सर चालकाच्या अपहरण प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांची आई, वडील आणि अंगरक्षक फरार झालेले आहेत. Pune येथील घरातून त्यांनी रातोरात पळ काढलेला आहे. यामुळे त्यांच्या शोधासाठी रबाळे पोलिसांनी पथकं तयार केलेली असून त्यांच्या वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचा शोध घेतला जातोय. रबाळे पोलिसांचे पथक त्यांच्या अटकेसाठी पुण्याच्या चतुर्शृंगी भागामध्ये गेले असता पूजा यांच्या आई मनोरमा यांनी पोलिसांच्या कामामध्ये अडथळा करून पती आणि त्यांचा अंगरक्षक यांना फरार होण्यास मदत केली होती. तर Pune पोलिसांनी त्यांना बजावलेली नोटीस फाडून रातोरात संपूर्ण कुटुंब फरार झालेलं आहे. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील कलम वाढवण्यात आलेली आहे.
Zee 24 Taas.